अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते राष्ट्रवादी congress अजित पवार गटाकडून अहमदनगर विधानसभेचे आमदार संग्राम जगताप, पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक आणि पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे यांची नावे चर्चेत असून त्यापैकी अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. तर आमदार संग्राम जगताप हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू असून आमदार संग्राम जगताप यांच्या कामाचा सपाटा आणि कामाची पद्धत तसेच राष्ट्रवादी congress पक्षवाढीसाठी आमदार संग्राम जगताप यांचे असलेले योगदान लक्षात घेता विधानसभा मंत्रिमंडळात आमदार संग्राम जगताप यांची वर्णी लागू शकते. त्यामुळे आता मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार आणि यात आमदार संग्राम जगताप यांचा समावेश असेल का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report news today twenty four Ahmednagar.